गाझियाबाद, उत्तर प्रदेश. एक सामान्य संध्याकाळ, पण त्या दिवशी एक भयावह घटना घडली. एका व्यक्तीनं स्वतःच्या घटस्फोटित पत्नीची हत्या केली आणि कारण काय, तर केवळ आर्थिक जबाबदारी टाळण्यासाठी. नमस्कार, मी रेणुका आणि तुम्ही पाहताय Pahila Number. पाहूयात या घटनेविषयी सविस्तर. तर बेचाळीस वर्षीय वीरेंद्र शर्मा, जो एक इलेक्ट्रॉनिक कॉन्ट्रॅक्टर होता, आणि त्याची एक्केचाळीस वर्षीय माजी पत्नी माधू शर्मा यांचा दोन हजार दोन मध्ये विवाह झाला. पण फक्त दोन वर्षातच ते वेगळे झाले. अनेक वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर दोन हजार चोवीस मध्ये घटस्फोट मंजूर झाला. मात्र माधूने न्यायालयात पोटगीसाठी दावा दाखल केला. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये गाझियाबादच्या कौटुंबिक न्यायालयाने आदेश दिला की वीरेंद्रने माधूला दरमहा सहा हजार द्यावे आणि त्याच्या थकीत रकमेचे सुमारे पाच लाख देखील भरावे. पण वीरेंद्रला हे स्वीकारायचं नव्हतं, म्हणूनच त्याने एक धक्कादायक कट रचला. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी वीरेंद्रने माधूला हरिद्वारच्या चांदी मंदिराला जाण्याची कल्पना दिली. दोघांनी एकत्र प्रवास केला, परंतु नेहमीच्या रोपवे ऐवजी वीरेंद्रने तिला तीन किलोमीटरचा पायी प्रवास करण्यास प्रवृत्त केले. आणि मग परतीच्या वाटेवर जेव्हा गाड्यांच्या पार्किंग पासून दीड किलोमीटर दूर होते, तेव्हा वीरेंद्रने अचानक माधूच्या गळ्यातील दुपट्टा घट्ट ओढला. तिचा श्वास थांबला, ती बेशुद्ध झाली आणि काही क्षणातच तिचा अंत झाला. त्याने तिचे शरीर जंगलात दगडांखाली झाकून ठेवले. पण हा गुन्हा लपवता आला नाही. तेवीस जानेवारीला माधू परतली नाही तेव्हा तिच्या बहिणीने मंजू शर्माने तक्रार दाखल केली. एकतीस जानेवारीला मंजूने संशय वीरेंद्रवर व्यक्त केला आणि पोलीस तपासाला वेग आला. शेवटी छत्तीस तासांच्या तपासानंतर पोलिसांनी वीरेंद्रला मोदीनगरमधील सौंदा रोडवरून अटक केली. चौकशीत त्याने स्वतः कबुली दिली की तो भरण पोषणाचा खर्च टाळण्यासाठी माधूला संपवू इच्छित होता. मित्रांनो, ही घटना दाखवते की केवळ आर्थिक जबाबदारी टाळण्यासाठी काही लोक इतकी टोकाची पावले उचलू शकतात. कायदा आणि समाज म्हणून अशा घटनांना वेळीच आळा घालणं किती महत्वाचं. तुम्हाला काय वाटतं, या प्रकाराच्या गुन्ह्यांसाठी कडक शिक्षा व्हायला हवी का? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.